नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, जिथं आपण बोलतो खरं खरं आणि फक्त खरं. आजचा विषय आहे की तुम्ही स्क्रीनपासून नजर हटवू शकणार नाही. उद्धव ठाकरे, raj thackeray यांची युती, एकनाथ शिंदे, बीजेपी आणि मराठी भाषेच्या नावाखाली चाललेला राजकीय ड्रामा. हा सगळा खेळ आहे तरी काय? मराठी माणसाला खरंच न्याय मिळतो आहे का, की फक्त आपल्याला वेडं बनवलं जात आहे? का बरं उद्धव आणि राज 20 वर्षाने एका स्टेजवर आले? शिंदे आणि बीजेपी काय लपवताय आणि मराठी भाषेचं नाव घेऊन हा सगळा तमाशा का? चला, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, तुमचं डोकं चक्रावणार आहे आणि शेवटी तुम्हीच ठरवाल कोण खरं आणि कोण खोटं. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. मंडळी, 5 जुलै 2025 मुंबईतल्या NCCI डोममध्ये एक असं काही घडलं ज्याने सगळ्या महाराष्ट्राचं डोकं गरगरलं. उद्धव ठाकरे आणि raj thackeray जे गेल्या 20 वर्षात एकमेकांशी बोलले नव्हते, ते एका स्टेजवर आले. आणि का? मराठी भाषेच्या रक्षणासाठी, हिंदीच्या लादलेल्या धोरणाविरुद्ध लढण्यासाठी. पण थांबा जरा, हा खरंच मराठी माणसासाठी आहे का, की BMC निवडणुकीच्या तोंडावर फक्त एक राजकीय स्टंट? 2005 मध्ये raj thackeray शिवसेनेतून बाहेर पडले, कारण उद्धवला पक्षाची कमान मिळाली. तेव्हापासून या दोघांचा वैर सगळ्या महाराष्ट्राने पाहिलंय. राज यांनी MNS सुरू केली आणि उद्धव शिवसेनेचे बॉस बनले. पण आता अचानक हे दोघे एकत्र आले आणि तेही मराठी भाषेच्या नावाखाली. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, हा योगायोग आहे का, की BMCच्या 236 जागा आणि 1 कोटी 24 लाख मतदारांचा खेळ? उद्धव यांची शिवसेना सध्या अडचणीत आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना फक्त 20 जागा मिळाल्या, तर महायुतीनं 175+ जागा मारल्या. MNSची तर बातच नको. raj thackeray यांचा प्रभाव जवळपास शून्य आहे. मग अचानक ही युती का? मराठी माणसांच्या भावनांशी खेळायचं आणि मतं मिळवायची असं तर नाही ना? उद्धव म्हणतात, आम्ही मराठी अस्मितेसाठी एकत्र आलो. राज म्हणतात, फडणवीसांनी आम्हाला एकत्र आणलं. पण खरं काय? मराठी माणूस खरंच त्यांना प्रायोरिटीवर आहे का, की फक्त सत्ता हवी आहे? आणि मग हिंदीचा मुद्दा. बीजेपीनं 16 एप्रिल 2025ला एक GR काढला, ज्याने पहिली ते पाचवीच्या शाळांमध्ये हिंदी तिसरी भाषा म्हणून अनिवार्य केली. पण मराठी माणसाच्या रोषावर 17 जूनला तो GR बदलला आणि हिंदी पर्यायी भाषा म्हणून केली. तरीही उद्धव, राज या दोघांनी विजय रॅली काढली.
का बरं? खरंच मराठी जिंकली का, की फक्त क्रेडिट घ्यायचं होतं? मंडळी, मला सांगा, तुम्हाला काय वाटतं? ही युती मराठी माणसासाठी आहे का की BMCच्या सत्तेसाठी? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि पुढे ऐका, कारण अजून खूप काही मसाला आहे. आता बोलूया एकनाथ शिंदे आणि बीजेपी बद्दल. शिंदे साहेब सध्या उपमुख्यमंत्री आणि त्यांची शिवसेना बीजेपी सोबत महायुतीत आहेत. पण मराठी माणसाच्या प्रश्नावर ते काय करतायत? शिंदे म्हणतात, मराठी भाषेला आम्हीच क्लासिकल स्टेटस मिळवून दिलं. खरंय, केंद्र सरकारने मराठीला क्लासिकल मोर्चेचा दर्जा दिला आणि त्यांचे क्रेडिट शिंदे आणि बीजेपी घेतायत. पण मग हिंदीचा GRचा तमाशा का? बीजेपीला मराठीची इतकीच काळजी आहे तर हिंदी अनिवार्य का केली आणि मग ती का मागे घेतली? मंडळी, हा सगळा खेळ आहे. बीजेपीला मराठी मतं हवीत, पण त्यांना हिंदी भाषिकांचाही पाठ हवे. म्हणूनच ते दोन्ही बाजूंना खेळत आहेत आणि शिंदे ते तर बीजेपीच्या तालावर नाचतायत. उद्धव यांनी शिंदेंवर टीका केली की त्यांनी पुण्यात जय गुजरातचा नारा दिला. मराठी माणूस ऐकतोय आणि विचारतोय, शिंदे साहेब, तुम्ही कोणाचे, मराठी माणसाचे की बीजेपीचे? आणि बीजेपीचं काय? ते म्हणतात, आम्ही मराठीला कमी लेखत नाही. पण मग मुंबईतले मेगा प्रोजेक्ट गुजरातला का जात आहेत? उद्धव आणि राज यांचा आरोप आहे की बीजेपी मुंबईला महाराष्ट्रापासून तोडायचा प्रयत्न करते. खरं आहे का हे, की फक्त राजकीय ड्रामा? मराठी माणूस रोजच्या जगण्यात अडकलेला आहे. महागाई, बेरोजगारी, घराचे EMI आणि हे नेते ते फक्त भाषेच्या नावावर आपसात भांडतात. पण खरं सांगा, मराठी माणसाला रोजगार मिळतोय का? त्याच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळतंय का? मग हा सगळा तमाशा कशासाठी? पण थांबा, अजून एक ट्विस्ट आहे. शिंदे आणि बीजेपी म्हणतात, उद्धव यांनीच 2020 आणि 2021 मध्ये हिंदी अनिवार्य करण्याची शिफारस मान्य केली होती. मग आता उद्धव काय बोलतायत हिंदीच्या विरोधात? हा दुटप्पीपणा आहे का, की खरंच मराठी माणसासाठी लढाई? कमेंट्समध्ये तुमचं मत सांगा आणि पुढे ऐका. आता बोलूया आपल्या मराठी माणसाबद्दल. आपण सगळे मराठी माणूस म्हणतो, पण खरंच मराठी माणसाची अवस्था काय आहे? मुंबईत 50% गुजराती आणि उत्तर भारतीय मतदार बीजेपीला पाठिंबा देतात, पण मराठी मतदार तो तर उद्धव, राज, शिंदे आणि बीजेपीत विभागला गेलाय. आणि याचा फायदा कोणाला? बीजेपीला. कारण मराठी माणूस एकत्र आला तर बीजेपीची सत्ता डळमळेल. उद्धव आणि राज यांनी मराठी अस्मिताचा नारा दिलाय, पण खरंच मराठी माणसाला काय हवंय? भाषा महत्वाची आहे, पण रोजगार, शिक्षण, आरोग्य यापेक्षा का कमी आहे? आणि जर मराठी भाषा इतकीच महत्वाची आहे तर MNSचे कार्यकर्ते हिंदी बोलणाऱ्या दुकानदारांना का मारतायत? ही हिंसा मराठी माणसाचं नाव खराब करत आहे. मराठी माणूस म्हणजे फक्त भाषा नाही, मराठी माणूस म्हणजे मेहनत, स्वाभिमान आणि एकजूट. पण आज आपण का विभागलो आहोत? का आपण फक्त नेत्यांच्या मागे धावतो?
आणि का आपण खरं प्रश्न सोडून फक्त भाषेच्या नावावर भांडतो? मंडळी, मला सांगा, तुम्हाला काय हवंय? मराठी भाषेचा सन्मान की मराठी माणसाचा सन्मान? आणि जर दोन्ही हवं असेल तर कोण खरं लढतंय, उद्धव, राज, शिंदे की बीजेपी? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. मंडळी, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हा सगळा राजकीय खेळ मराठी माणसाचं भवितव्य खराब करतोय. उद्धव आणि राज यांची युती BMC निवडणुकीत यशस्वी होईल का, की ही फक्त एक इमोशनल रॅली होती? शिंदे आणि बीजेपी यांना मराठी मतं मिळवायची आहेत, पण त्यांच्यावरचा विश्वास कितपत आहे आणि मराठी माणूस या सगळ्यात कुठं आहे? तुम्हाला काय वाटतं, उद्धव आणि राज यांनी खरंच एकत्र यायला हवं का, की हा फक्त तात्पुरता स्टंट आहे? आणि जर मराठी माणसाला खरंच न्याय हवा असेल तर आपण काय करायला हवं? फक्त रॅलीत जायचं की खरे प्रश्न विचारायचे? मराठी माणसा, आता जागा हो. तुझ्या मताची ताकद ओळख, तुझ्या प्रश्नांची धार ओळख आणि तुझ्या एकजुटीची ताकद ओळख. जर आपण एकत्र आलो तर कोणताही नेता आपल्याला वेडं बनवू शकणार नाही. मंडळी, हा व्हिडिओ इथं संपतो, पण तुमचं मत आता सुरू होतं. कमेंट्समध्ये सांगा, उद्धव राजयुती खरी की खोटी? शिंदे आणि बीजेपी मराठी माणसाचे मित्र आहेत का? आणि मराठी माणसाने आता काय करायला हवं? हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. मराठी माणसाला जागा करायचं आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असे टॉपचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मराठी माणूस जिंदाबाद, महाराष्ट्र जिंदाबाद. पुन्हा भेटूया एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.